नमस्कार, मी doctor Vaidyaraj R R Shrikhande, Dharashiv या ठिकाणाहून आरोग्य धनसंपदा, आरोग्यावर बोलू काही या विषयावर मी आज चर्चा थोडी करणार आहे. आजार प्रत्येक माणूस कुठल्या ना कुठल्या सर्दी खोकल्यापासून B P, sugar, heart attack, cancer, paralysis अशा वेगवेगळ्या आजाराने ग्रस्त आहे. शुगर, बी पी, कॅन्सर असे काही आजार झालेले आहेत. ते आजार जे काही त्या आजारावर प्रत्येकजण ट्रीटमेंट घेतो, त्या ट्रीटमेंटमधून प्रत्येकाला आशा असते की तो आजारातून आपण मुक्त व्हावे. पण खरंच असं होतं का हो? जे शुगर एखाद्या व्यक्तीला डिटेक्ट झाल्यानंतर ती शुगर अर्ध्या गोळीनं त्याची ट्रीटमेंट सुरू केली जाते, औषधी द्यायला चालू केली जाते. एक गोळी, दोन गोळ्या, चार गोळ्या असं औषधं जसं जसं वाढत जातात, दिवस जसे जसे वाढत जातील तसं तसं त्या रुग्णाची, त्या व्यक्तीची, त्या महिलेची आजाराची तीव्रता दिवस वाढतील तसं तीव्रता वाढत राहते. आणि परत इन्शुलिनवर येतं, कमी इन्शुलिन, जास्त इन्शुलिन, वाढत वाढत इन्शुलिन वाढवलं जातं. इन्शुलिनवरही कंट्रोल होण्या गेलं नंतर पत्ते पाणी दिलं जातं. पत्ते पाण्यानं काही हो त्याचे परिणाम नाही जाणवले. श आजार वाढतच राहतो, त्यासोबत मल्टिपल आजार वेगवेगळे वाढत राहतात. तर त्या आजारातून बाहेर पडायच्या ऐवजी त्या आजारातून वेग माणूस गुंतून जातो. आणि एक दिवस असा येतो की त्या व्यक्तीला जखम कुठली झाली, गँग्रीनचा प्रकार होतो. गँग्रीन झाली की पाय तोड, एक सुरुवातीला एक एक पाय खाली गोट्यातून तोडणे, दुसरा दुसऱ्या वेळेस दुसरा पाय गोट्यातून तोडणे, पुन्हा मान गुडघ्याच्या वरून तोडणे, पुन्हा मांडीतून तोडणे करणे आणि शेवट काय तर मृत्यू. मग हे सगळे जी ट्रीटमेंट चालू आहे यातून समाधान आहे का हो? खर्च जातो, वेळ जातो, त्रास होतो, आजार वाढत राहतात, उपचार घेतले जातात. मग अशी उपचार पद्धती जी काही दररोज आपण घेतो त्या उपचार पद्धतीतून जर आपल्याला आराम मिळत नसेल, दररोज टेन्शन टेन्शन टेन्शन, बी पीची गोळी चालू झाली मरेपर्यंत गोळी सुटत नाही, शुगरची गोळी चालू झाली, औषधं चालू झाले मरेपर्यंत औषधं बंद होत नाहीत, कॅन्सरसारखा आजार झाला तर त्यामध्ये मरे.